नमस्कार, स्वागत आहे तुमचं जायका महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे क्रिस्पी लेग पीस फ्राय, एकदम सोप्या पद्धतीची आणि अगदी कमीत कमी वेळात होणारी, तेही कमी साहित्यात. त्यासाठी आपण घेतले 4 लेग पीस, एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. काचेच्या भांड्यामध्ये एक अंडा फोडून घेऊ, अद्रक लसूण पेस्ट, हळद, मिरची पावडर, मसाला, धनिया पावडर, मीठ चवीनुसार आणि सगळ्यात शेवटी अर्धा लिंबू पिळून घेऊ. सगळे मसाले टाकून दिले आपण फोडलेल्या अंड्यामध्ये, तर चांगलं मिक्स करून घेऊ. कच्च्या अंड्याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे मसाल्यामध्ये. तर यात आपण आता चिकन लेग पीस टाकून देऊ आणि एकदम चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊ. अंड्याचा वापर आपण याच्यासाठी करणार आहे की आपण जो तळायला मसाला लावणार आहे तो मसाला सुटायला नको आणि एकदम चिपकून राहावं, त्यासाठी अंड्याचा वापर इथे आपण केला आहे. चिकनला एकदम चांगलं मिक्स करून घेतले आपण अंड्याच्या पेस्टमध्ये. तर दुसऱ्या भांड्यात आपण रवा घेऊ, मिरची पावडर, मीठ चवीनुसार, धनिया पावडर, हळद, मसाला आणि चांगलं मिक्स करून घेऊ. कारण आपण लेग पीसला रवा लावून फ्राय करणार आहे, म्हणजे अगदी कमी वेळात होईल, त्यासोबत कुरकुरीतसुद्धा होईल आणि चवदारसुद्धा होईल. लेग पीसला आता रवा लावून घेऊ आपण. तळायच्या वेळेस अजिबात सुटणार आहे, कारण इथे आपण अंड्याचा वापर केला आहे, म्हणजे एकदम चिपकून राहील. आणि अशाच पद्धतीने सगळ्या लेग पीसला रवा लावून घ्यायचा आहे. सगळ्या लेग पीसला रवा लावून घेतला आहे आपण, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण तळून घेऊ लेग पीसला.
सुरुवातीचे 5 मिनिटांपर्यंत गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, म्हणजे लेग पीस आतमधून चांगले शिजून जातील. प्रत्येक 1-2 मिनिटानंतर चिकन लेग पीसला पलटवत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजू चांगले शिजून जातील. तुम्ही पाहू शकता लेग पीसने रवा अजिबातच सोडला नाही आहे, एकदम चिपकून ठेवला आहे. लेग पीसला आपण 5 मिनिटापर्यंत लो फ्लेमवर शिजवून टाकलं आहे किंवा तळून टाकलं आहे आपण. तर आता आपण लेग पीसला बाहेर काढून घेऊ. लेग पीसला बाहेर काढू, गॅसची फ्लेम फुल करू आणि तेलाला एकदम चांगलं कडक तपू देऊ. त्यानंतर फक्त 1 मिनिटासाठी चिकनला तळायचं आहे, म्हणजे क्रिस्पी होऊन जाईल चिकन वरतून, आतमधून तर शिजूनच गेला आहे. तर तेल एकदम छान गरम झालं आहे, त्यात आपण लगेच तळून टाकू 1 मिनिटापर्यंत. चिकन लेग पीसला फुल फ्लेमवर आपण तळून घेतलं 1 मिनिटासाठी. तर आता आपण चिकनला बाहेर काढून टाकू. तर फायनली आपलं लेग पीस फ्राय बनवून तयार झाले, एकदम क्रिस्पी आणि अगदी कमी वेळेत होणारा. तुम्ही आवाजावरून पाहू शकता एकदम क्रिस्पी तयार झाले लेग पीस आणि आतमधून सुद्धा एकदम छान शिजून गेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.